तुम्हाला मराठी येत नसेल तुम्ही हिंदीत बोला, काय हरकत नाही, पण मराठीत बोलू नका. हा विषय महाराष्ट्रात तरी येता कामा नये. आपल्याला हे समीकरण झालं आहे की हा जो धंदा करतो हा माणूस मराठी नसेल, हे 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 समीकरण सर्वात पहिलं झालेलं आहे. त्या आपण तर आज वर्षभरांत कंडिशन अशी की माझं रोजचं जय महाराष्ट्र बोलणं बोलणं असं झालं आहे की त्या पूर्ण वेअरहाऊसमध्ये मला जो कोणी समोर दिसतो सर्वप्रथम जय महाराष्ट्र बोलतात. आणि खूप मोठा मार्केट झालेलं आहे. बहुतांश लोकं तिथे मराठी आहेत. एका मराठीने दुसऱ्या मराठी माणसाला व्यवसायात मदत केली, दुसऱ्याने तिसऱ्याला केले आणि अशा प्रकारे ते मराठी माणसा मराठी टक्का तिथे खूप जास्त दिसत आहे. तेच म्हटलं आपल्या चॅनलचं नाव आपली मराठी आहे, त्यामुळे मी मराठीतच बोलण्याचा प्रयत्न करेल. भले माझी मराठी थोडी तुटक पडेल, मी मराठीत बोलेल. म्हटलं मानधन नाही, एक मराठी माणूस व्यवसाय काय व्यवसायात उतरला आहे, व्यवसाय करतो म्हणून मला व्हिडिओ बनवायचा म्हणून मी आलो. जय महाराष्ट्र. सध्या आपल्या महाराष्ट्रात मराठी भाषा आणि मराठी भाषिक माणसांवर होणारे जे हल्ले आहेत त्या विषयावर बरेच व्हिडिओ आपल्या अनेक चॅनल्सवर आहेत आणि बहुतांश ठिकाणी अशा घटना घडत आहेत ज्या ठिकाणी मराठी भाषिकांवर जे काही कमेंट्स केल्या जातात किंवा मराठी भाषा बोलण्याबाबत जे काही नाराजी व्यक्त केली जाते त्यावर काही व्हिडिओ आलेत आणि आपला चॅनल अजूनपर्यंत आला नाही, कारण आपल्या चॅनलवर आपण सहजासहजी असे व्हिडिओ सहजासहजी आपले व्हिडिओ नसतातच, कारण एक तर राजकारण आणि राजकारणी हा विषय आपल्याला समजण्याच्या पलीकडचा आहे, आपण कधी समजलेलो नाही. परंतु मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे आणि महाराष्ट्रात मराठी भाषा ही आलीच पाहिजे, ही सत्य घटना आहे. त्यासाठी सुरुवात आपण केली. आपण कुठेही जातो एखाद्या गाडीवर, ठेल्यावर, दुकान वगैरे, आपल्याला हे समीकरण झालं आहे की हा जो धंदा करतो हा माणूस मराठी नसेल, हे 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 समीकरण सर्वात पहिलं झालेलं आहे. ते आपण कुठे गेलं कितने का दिया काय ते हे नसतो. सुरुवात आपण मराठीत केली पाहिजे. भाऊ कितीला आहे काय आहे, समोरचा तो आपल्याला भले दिसणार की आपल्याला ओळखतो हा माणूस मराठी भाषिक नाही, तरी आपण आपली जी मराठी भाषा बोलणं ती सोडली नाही पाहिजे. कारण भले समोरच्याला बोलता येत नसेल तरी तो कमीत कमी समजला जरी असेल ना हा मराठी भाषा म्हणजे तर त्याला तरी आपल्याला ठीक आहे, पण आपण सुरुवात केली पाहिजे. मग तो आपल्यासोबत अनेक जणं बोलतील, मग थोडे थोडे काय ना त्याला नॉलेज पडेल, हा या शब्दाला मराठीमध्ये असे असे बोलतात, तर अधूनमधून का होईना तो बोलण्याचा प्रयत्न करेल.
काही का अशी आता माझा एक मित्र आहे, हिंदी भाषिक आहे, परंतु लहानपणी असल्यामुळे तो अख्खल मराठीत बोलतो आणि काही ठिकाणी म्हणजे तुटक फुटक आहे, पण नेहमीच तो मराठीत बोलतो. असं कधीच नाही की तो हिंदीमध्ये बोलतो वगैरे. घरात त्यांच्या काय असेल ते असेल, परंतु आमच्यासोबत मराठीत बोलतो. आणि मी राहतो म्हणजे कुठे तर भिवंडीत. भिवंडी म्हटलं का लोकं लगेच ओळखून जातील भिवंडीत किती मराठी भाषिक असतील वगैरे, असा तो वेगळा विषय. परंतु मी कुठे आहे, पेट्रोल पंपावर जाओ, बाजारात जाओ, कुठे जाऊ, माझा पहिला जे बोलणं असतं प्रथमतः ते मात्र मी मराठीतनंच बोलतो. आणि ही झाली गोष्ट बाजारातली वगैरे. पण जिथे मी कामाला जातो, जॉब करतो ज्या ठिकाणी, तुम्ही देखील कुठे जर कामाला जात असाल तर तुम्ही गेल्या गेल्या तुम्हाला <clears throat> तिथले सिक्युरिटीज बोला किंवा कोणी बोला, गुड मॉर्निंग असे रिस्पेक्ट करतात. तर मी प्रथम जिथे कामाला होतो तिथे देखील मी गुड मॉर्निंग सहजासहजी लवकर वापरला. मला जेव्हा बोलायचे तेव्हा मी जय महाराष्ट्र, जय हिंद या अशा गोष्टी वापरायचो. आणि आज वर्षाला मी एका नवीन ठिकाणी जॉबला जा म्हणजे जॉब जुनाच आहे पण शिफ्ट झाला वेगळ्या ठिकाणी. तर तिथे मी जेव्हा पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी गेलो तिथे मला एंट्री केलं, जेव्हा बोलले गुड मॉर्निंग, मी सरळ जय महाराष्ट्र बोललो. आणि सिक्युरिटी एकच नसतात, रोज वेगवेगळे ते असतात. तर आज वर्षभरानंतर कंडिशन अशी की माझं रोजचं जय महाराष्ट्र बोलणं बोलणं असं झालं की त्या पूर्ण वेअरहाऊसमध्ये मला जो कोणी समोर दिसतो सर्वप्रथम जय महाराष्ट्र बोलतात. हे सत्य. कारण मी जर जय महाराष्ट्र बोलायला सुरुवात केली नसती तर कोण बोलला असता. आणि जेव्हा मी आज एंटर करतो वेअरहाऊसमध्ये, जातो जॉबला, कोणी सिक्युरिटी मला जय महाराष्ट्र बोलल्याशिवाय त्यांचं होत नाही. बाकीच्यांना ते गुड मॉर्निंग बोलतात, मला तो जय महाराष्ट्र बोलतात. आणि माझा देखील रिस्पॉन्स जय महाराष्ट्र हाच असतो, कारण जय महाराष्ट्र म्हटलं का आपली छाती अभिमानाने फुगते. आपण महाराष्ट्रीयन आहात, मराठी भाषा ही आपल्या आलीच पाहिजे. आणि जय महाराष्ट्र हा नुसता तेवढ्या करतात नाही. माझा म्हणजे वेअरहाऊस खूप मोठा आहे, तिथे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळे जे बोलतात ना डिपार्टमेंट्स वगैरे, तर बरेच जणं मला ओळखतात. आणि हा ही व्यक्ती आहे त्यांना गुड मॉर्निंग किंवा नमस्कार वगैरे क्वचित बोलतात, नाही तर जय महाराष्ट्र हा शब्द वापरला जातो. आणि राहता राहायला मराठी माणसाला मराठी माणूस खालती घेतो, मराठी माणूस मराठी माणसाला मदत करत नाही, तर ही गोष्ट आपण मनातनं काढली पाहिजे. आणि जोपर्यंत आपण हा विषय काढणार आपल्या ते डोक्यात बसलेलं आहे, मराठी माणसाला नेहमी मराठी माणसांना मदत करणारा व्यक्ती आहे. मी तीस तीस एक वर्षापूर्वी बोला, लावटी कंपाऊंडमध्ये आमच्या इकडे कपडा मार्केट आहे, त्या ठिकाणी मोजके चार पाच दुकानं कपड्यांचे होते. आणि तिथे आजच्या घडीला खूप मोठा कपडा मार्केट झाला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याला आत्तापर्यंत लावटी कंपाऊंड असे म्हणाय म्हटले जायचे, ते आता छत्रपती संभाजी महाराज कपडा मार्केट असं त्याचं नामकरण झालेलं आहे. आणि खूप मोठा मार्केट झालेलं आहे. बहुतांश लोकं तिथे मराठी आहेत.
एका मराठीने दुसऱ्या मराठी माणसाला व्यवसायात मदत केली, दुसऱ्याने तिसऱ्याला केले आणि अशा प्रकारे ते मराठी माणसा मराठी टक्का तिथे खूप जास्त दिसत आहे. उगाच म्हणजे अशी बोंब होते. हा विषय थोडा वेगळा आहे, परंतु मी काही उदाहरण देतो. मराठी माणूस म्हणजे हा आहे वेगळा. आपला एस टी महामंडळ वगैरे म्हटलं का तुम्हाला बस ड्रायव्हर, कंडक्टर सर्व मराठीच भेटणार. क्वचित अपवाद एखादा असेल तर असेल, आणि त्याच्यात देखील आपण मराठी बोलल्याशिवाय पर्यायच नाही. तर हा एक वेगळा विषय झाला. तुम्ही माझे जे काही व्हिडिओज बघत असाल, मी समृद्धी महामार्गाचे व्हिडिओज वगैरे जे काही करतो, जिथे जिथे थांबतो, ज्यांचे ज्यांचे मुलाखत घेतो, सर्वप्रथम मराठी बोलतो. जेव्हा समोरच्याला येत नाही तेव्हा मी हिंदी बोलतो. काही जणांना ते समजत नाही तरी ऐकून द्यायला ते एक अर्थ लावतात, हा काय बोललं ते, मग ते हिंदीत सांगतात. माझं काम झालेलं असतो, त्यांनी हिंदीत सांगितलं, त्यांना मराठी माझी समजलेली असते. एक व्हिडिओ तर असा आहे की अकलोलीला मी गेलो इंटरचेंजला, तिथे जे जात होते इंजिनियर साहेब, त्यांना मी मराठीत बोललो बराचदा. त्याच्यानंतर त्यांनी हिंदी बोलायला सुरुवात केली. मी थोडा कन्फ्यूज झालो, म्हटलं मराठी सर समजत नाही का? तर बोलता नाही नाही तुम्ही बोला. म्हटलं म्हणजे ते हिंदीत बोलले की समजते मला, तुम्ही फक्त बोला मराठीत, मी तुम्हाला हिंदीत रिप्लाय देईल. झाला व्यवस्थित. त्याच्या अगोदर अजून एक व्हिडिओ केलेला की चुलीवरचे जेवण असा एक मराठी ढाबा बनत होता. त्या ठिकाणी मी गेलेलो. आता सहजासहजी मी लोक जाता बघितलं चुलीवरचे जेवण, नाव चांगला वाटला, म्हटलं मराठी माणसांसाठी असेल ढाबा. मी गेलो आणि ती ओपनिंगचा दिवस होता, टोटल मराठीत मुलाखत झाली आणि तिथे जे ऑनर होते त्यांचे ते मराठी नव्हते, परंतु त्यांनी देखील जेव्हा माझ्याजवळ सांगायला विष म्हणजे विषय मांडण्याचा प्रयत्न केला की त्यांनी कसा मांडला, तेव्हा त्यांनी मला फक्त तेच म्हटलं आपल्या चॅनलचं नाव आपली मराठी आहे, त्यामुळे मी मराठीतच बोलण्याचा प्रयत्न करेल, भले माझी मराठी थोडी तुटक पडेल, मी मराठीत बोलेल. हा विषय मला त्यावेळेस खूप आवडला आणि त्यांची ती काही क्लिप माझ्याकडे असेल ते देखील चुलीवरचे जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला तुमच्या लक्षात येईल. म्हणजे मी जिथे जिथे जातो मराठी बोलतो आणि असं नाही की समोरच्या मी बघतो समोरच्याला कदाचित दिसतो माणूस हा समोर, पण मी मराठीत बोलणं माझं चालू ठेवतो. त्यानंतर मराठी माणसाला मदत करायला अजून एक झाला की तीन एक महिन्यापूर्वी याच नाशिक मा मार्गावर चामिंद्रा गावापुढे एक वडापावची गाडी उभी राहिली होती, जय बजरंग वडापाव सेंटर. आणि तशी गाडी मी फर्स्ट टाईम पाहिली होती की बाबा अशा काही गाडीमध्ये टाटा एस गाडी आहे ज्यामध्ये हॉटेल्स बनवण्याचा प्रयत्न केला होता. तर मी तिथे देखील गेलो, त्या माणसांना भेटलो आणि म्हटलं मराठी माणूस मराठी माणसाला मदत नाही केलं तर कसं होईल, म्हणून मी त्यांचा जाऊन तो व्हिडिओ केला एक. आणि त्या माणसांनी देखील व्हिडिओ केला म्हणून मला तुम्हाला किती मानधन लागेल हे विचारलं. म्हटलं मानधन नाही, एक मराठी माणूस व्यवसाय काय व्यवसायात उतरला आहे, व्यवसाय करतो म्हणून मला व्हिडिओ बनवायचा वाटला म्हणून मी आलो. आणि या गोष्टीचा त्यांनाही काही आनंद झाला आणि व्हिडिओ तो चांगला चालला देखील.
तर माझा सांगायचं तात्पर्य इतकंच की आपण मराठी माणसं मराठी हा कुठे सर्वप्रथम आपण मराठी वापरायला शिका. मुंबई जरी फिरायला गेलो, टॅक्सीवाले वगैरे कुठे जरी असेल, मी मराठीतच क्लिअर बोलतो, त्यांना ते समजतो एवढं मला माहिती आहे. आता बोलायचं ते त्यांचा वेगळं आहे, ज्यांना येतं बोलतात ते बोलतात, ज्यांना येत नाही ते काय बोलत पण नाही. पण जर मराठी भाषा येत नसेल तर तुम्ही मराठी में मत बोलो, हा विषय चुकीचा आहे. तुम्हाला मराठी येत नसेल तुम्ही हिंदीत बोला, काय हरकत नाही, पण मराठीत बोलू नका, हा विषय महाराष्ट्रात तरी येता कामा नये. कारण आमची भाषा ही आम्ही बोलणार, त्यात तुम्ही आम्हाला आडकाठी आणू शकत नाही. जर तुमच्या इतर कुठल्या राज्यांमध्ये आम्ही जाऊन मराठी बोलत असेल, तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही बोलाल बाबा आमच्या भाषेत बोला, तर आम्हाला त्या भाषेत बोलावंच लागणार आहे. तर महाराष्ट्रात देखील असंच झालं पाहिजे, मराठी ही भाषा सर्वप्रथम आली पाहिजे. ज्यांना येत नाही तो वेगळं, पण आपण आपली मराठी भाषेतच बोललो पाहिजे. समोरचा नंतर तो समजेल ना समजेल ती वेगळी गोष्ट. आता हा जो विषय झाला मुंब्र्याचा, यात कित्येक म्हणजे पक्ष वगैरे, आपल्या तर राजकारणाचा काही संबंध नाही किंवा राजनीती राजकारणाचे लोक आहेत त्यांचा देखील काही संबंध नाही, परंतु एक पक्ष, तो पक्ष असा आहे की मराठी माणसांसाठी नेहमी धावून येतो. यावेळेस देखील तो पक्ष तिथे आला, कारण त्या पक्षाचा फक्त एकच हेतू आहे, मराठी माणूस मराठी अस्मिता ही टिकली पाहिजे. आणि त्या पक्षाला खरंच सॅल्यूट, मराठी माणसासाठी नेहमी धावून येणारा पक्ष. पक्षाचे नाव वगैरे काय ते सांगायची गरज नाही भासणार आहे मला, कारण ते ऑलरेडी तुम्ही समजले असाल. तर मराठी माणसाने मराठी भाषा सोडता कामा नये. आपण जिथे जावा, कुठे जाऊ, बस, कंडक्टर, टॅक्सी ड्रायव्हर वगैरे कुठेही असो, आपण सर्वप्रथम मराठीतच बोललो पाहिजेत. समोरच्याला समजतं नाही समजतो तो नंतर वेगळा, त्यांना समजलं तो बोलेल बाई नाही समज असं ठीक आहे, पण तुम हिंदी में बोलो हा चुकीचा आहे. त्याला समजावा बाबा मराठी इसका मतलब हे. आणि आपण जेव्हा एखाद्याला समजत नाही, त्याच्यासमोर रोज रोज मराठीत गेले ना तर तो माणूस हमखास ते मराठी भाषा बोलण्याचा नाही निदान समजण्याचा तरी प्रयत्न करेल. त्यामुळं आपण आपली भाषा ही प्रत्येक ठिकाणी वापरलीच पाहिजे, मराठी भाषा. हा विषय माझ्या चॅनल असा पहिल्यांदाच आलेला आहे, कारण आणि थोडा लेट आला आहे. काही लोकं बोलतील की बाबा कदा एखादा विषय गरम गरम झाला का त्यावर व्हिडिओ बनवणं म्हणजे लोकांना असं वाटतं की काय बोलतं पब्लिसिटी कॅच करायचा एक प्रयत्न वाटतो त्यांना. पण मी आज ह्या गोष्टीला आठ दहा दिवस झाले असतील. आणि सर्वप्रथम म्हणजे तो मुंब्र्यामधला जो किस्सा झाला त्यात आपला जो मराठी हा मुलगा आहे त्या मुलाला खरंच म्हणजे सॅल्यूट आहे. इतका न घाबरता तो म्हणजे इतके लोक, असा तो घोळका कुणीही घाबरेल असा जो घोळका जमा झाला बाजूला, तर पण त्या घोळक्यात असूनसुद्धा एवढ्या लोकांनी घेरला असूनसुद्धा टोटल मराठीतच बोलत होता. आणि ही गोष्ट खूप अभिमानास्पद आहे. प्रत्येकाने या हा जो प्रसंग घडला यातून काहीतरी सीख घेतली पाहिजे, काहीतरी म्हणजे समजून घेतलं पाहिजे की बाबा मराठी माणसाने कुठेही खचून जाता नाही, घाबरून जाता कामा नये. हा शेवटला जेव्हा जास्त आला त्यांनी जबरदस्ती केली असेल की बाबा नाही तुम माटी मराठीमध्ये नको बोलू, हिंदीतच बोलणे, माफी माग, तो वेगळा विषय. त्याचे व्हिडिओज काय जास्त फुटेज वगैरे मी इतके क्लिअर पाहिलेले नाहीत, परंतु फक्त त्या मुलाची जी जिगर जी हिंमत आहे त्याला मी दाद देतो मनापासून. आणि फक्त इतकंच सांगू शकतो की आपण प्रत्येकाने आपली मराठी भाषा वापरायला शिका. आपण हा विचार करता कामा नये, हा दुकान आहे, हा टॅक्सी ड्रायव्हर आहे, हा वेगळा दिसतोय, मी कुठे गेलो तर मराठी वापरतो. आपणही मराठी वापरावी तर आपली मराठी भाषा टिकून राहील. आणि आपण जर विचार केला समोरचा वेगळा, आपण मराठीत न बोलता दु इतर भाषेत बोललो तर मराठी भाषेला कुठेतरी म्हणजे दाबून ठेवल्यासारखं होईल. बस मला इतकंच सांगायचं. बाकी काही चुकलं माकलं असेल, काही शब्द वेगळे निघाले असेल आपल्या भाषेबद्दल तर त्याबद्दल क्षमस्व, कारण बहुतांश मला असं लेक्चर देणं जमत नाही. पण कुठेतरी मराठी भाषेचा प्रश्न प्रश्न उद्भवला आणि मराठी भाषा ही चांगल्या प्रकारे व्हावी, चांगला त्याचा प्रसार व्हावा, प्रसार ऑलरेडी आणि मराठी भाषेला आता इतका जागतिक दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे मराठी भाषा ही टिकली पाहिजे, मराठी भाषेचा वापर कंटिन्यूच झाला पाहिजे. इतकंच मी बोलून आपले रजा घेतो. आणि जसे की मी प्रत्येक वेळेस जय महाराष्ट्राने सुरुवात करतो कुठे गेलो तरी, त्यामुळे आपल्याला देखील आज जय महाराष्ट्र.